Beed Citizen live update.
सोन्याची दोन बनावट बिस्किटे रस्त्यावर टाकून एका वयस्कर महिलेच्या अंगावरील दागिने लुटल्याची घटना अंबाजोगाई शहर हद्दीत घडली होती. या प्रकरणातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी सदरील घटना उघडकीस आणून एका आरोपीला गजाआड केले आहे. त्यांच्याकडून कानातील झुंबर हस्तगत करण्यात आले आहेत. दोघांनी मिळून महिलेला लुटल्याचं आरोपीने कबूल केले आहे. अंबाजोगाई बसस्थानकातून एका वयस्कर महिलेचे सोने चोरल्याची घटना घडली होती. या प्रकरणातील दोनपैकी एका आरोपीने वयस्कर महिलेसमोर सोन्याचे दोन बनावट बिस्किटे रस्त्यावर टाकले. त्यानंतर तिथे दुसरा आरोपी आला. त्याने स्वतः जवळची डुप्लिकेट अंगठी पहिल्याला दिली आणि त्याच्याकडून सोन्याचे बिस्किट घेतले. त्याचवेळी महिलेला सोन्याचे बिस्किट देतो असे आमिष दाखवून तिच्या अंगावरील दागिने काढून घेत त्या बदल्यात सोन्याची बिस्किटे दिली. मात्र सदरील बिस्किट बनावट असल्याचं समोर येताच महिलेने पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. महिलेला लुटल्याच्या प्रकरणात पोलिसांनी तपास सुरू केला. दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Mahesh Vighne, Mahesh Jogdand, Tushar Gaikwad, Raju Pathan, चालक गणेश मराडे यांना माहिती मिळाली की महिलेचे दागिने लुटणारा आरोपी आडस फाटा येथे आल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सतीश शिवाजी जाधव, वय 34, राहणार भातखेडा, तालुका जिल्हा लातूर हा सोन्याचे दागिने विकण्यासाठी अंबाजोगाईत आला होता. पोलिसांनी त्याची चौकशी केली असता मित्र बालाजी गायकवाड याच्या मदतीने त्याने हा गुन्हा केल्याचं कबूल केलंय. यावेळी पोलिसांनी त्याच्याकडून सोन्याचे झुंबर जप्त केले असून बालाजी गायकवाड हा फरार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.